वयोवृद्ध वडिलांना उपाशी ठेवले, मुलाविरोधात गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यातील घटना. वयोवृद्ध पित्याला जेवण न देणं, वैद्यकीय खर्च न करणं, मानसिक त्रास देत घराबाहेर काढण्याची धमकी देणाऱ्या मुलाविरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि ही घटना राजेवाडी तालुका आटपाडी येथील नाना दशरथ शिरकांडे वयवर्ष 76 यांच्या बाबतीत घडलेली आहे. नाना शिरकांडे यांनी आपला मुलगा कृष्णा नाना शिरकांडे विरोधात प्रांताधिकारी विटा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार मागील 2 वर्षांपासून मुलगा कृष्णा वडिलांकडे दुर्लक्ष करत असून त्यांना जेवण न देणं, औषधोपचार खर्च टाळणं, सतत मानसिक त्रास देणं असे त्याचे वागणे आहे. या तक्रारीवर सुनावणी करत प्रांताधिकारी विटा यांनी 14 जून 2025 रोजी आदेश काढून मुलास वडिलांना दरमहा 3000 रुपये निर्वाह भत्ता देण्याचे निर्देश दिले. मात्र हा आदेश दुर्लक्षित करत मुलाने एकही रुपया वडिलांना दिला नाही. उलट त्याने वडिलांना घराबाहेर काढण्याची धमकी दिली आणि या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करत ज्येष्ठ नागरिक आणि पालकांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियम 2007 मधील कलम 24 तसेच भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 353(2) आणि 351(3) अंतर्गत कृष्णा शिरकांडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे राजेवाडी परिसरात संताप व्यक्त केला जात असून वृद्ध पालकांच्या संरक्षणासाठी कडक कारवाईची मागणी करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Atpadi.